आणि आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. संभाजीनगर आणि धाराशिव नामांतर प्रकरणातली याचिका फेटाळण्यात आली आहे. संभाजीनगर आणि धाराशिव नामांतर प्रकरणी हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय. नाव देण्याचा आणि बदलण्याचा अधिकार हा कायद्यानं दिलेला आहे असं म्हणत सर्वोच्च न्यायालयानं आपलं निरीक्षण नोंदवलंय. नाव बदललं की काही लोक समर्थनार्थ असतात तर काही विरोधात असणारच, असंही निरीक्षण सुप्रीम कोर्टानं आत्ता नोंदवलेलं आहे. तर सुप्रीम कोर्टाचं हे निरीक्षण आहे. अलाहाबाद आणि औरंगाबाद प्रकरणासारखं हे नाही असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. अधिक माहिती घेऊयात. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रामराजे, एकीकडे जोरदार विरोध होत होता औरंगाबाद आणि नामांतर जे आहे उस्मानाबादचं करत असताना, मात्र इथे आता सर्वोच्च न्यायालयानं स्पष्टच नकार दिल्याचं पाहायला मिळतंय.
एंटरटेन केलेले नाही आहे आणि याचिका ताबडतोब फेटाळलेली आहे. या प्रकरणामध्ये याचिकाकर्त्याचं म्हणणं होतं, कोणतंही नाव देण्याच्या अगोदर त्या संदर्भामध्ये हरकती, आक्षेप ह्या घ्याव्या लागतात आणि त्या संदर्भामध्ये अधिसूचनासुद्धा काढली जाते. परंतु कोर्टाने सांगितलेलं आहे की हा अधिकार आहे राज्य सरकारचा आणि अधिकार जो आहे कोणताही कायदा करण्याचा त्यांना अधिकार आहे. त्यामुळं हस्तक्षेप आणि यावरचे आक्षेप घेण्याची प्रक्रिया जी आहे ती पार पाडण्याची गरज यामध्ये नाही आहे. संदर्भ देण्यात आलेला आहे, अलाहाबादचा सुद्धा देण्यात आलेला आहे. प्रयागराज करण्याच्या अगोदर काही हरकती घेण्यात आल्या होत्या, तर कोर्टाने सांगितलं की हे दोन्ही प्रकरण जी आहेत ती वेगळी आहेत आणि नाव बदलण्याचा अधिकार हा कायद्यानेच दिलेला असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा कधी असा नाव बदलण्याचा प्रश्न येतो तेव्हा काही लोक विरोधात असतात आणि काही लोक समर्थनात असतात. त्यामुळं त्याचा विचार कितपत करावा यावर सुद्धा या याचिकेच्या दरम्यान सुनावणीच्या दरम्यान मुद्दे आलेले आहेत. परंतु कोर्टाने सांगितलेलं आहे की विरोध जरी असला काही लोकांचा आणि काही समर्थनात जरी असले तरीसुद्धा सरकारला या संदर्भाचा कायदा करायचा अधिकार आहे. त्यामुळं आणखीन एक मुद्दा मांडण्यात आला होता की अशाच प्रकारे 1995ला सुद्धा नाव बदलण्याची हालचाल करण्यात आली होती. कोर्टाने सांगितलं की तो इतिहास झाला, मात्र आता नाव बदललेलं आहे, कायदा तयार केलेला आहे, त्यामुळं हस्तक्षेप करता येणार नाही.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रामराजे.